लाडकी बहीण योजना हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत कधी बंद होणार नाही, कारण आम्ही दिलेला शब्द आहे आणि शब्द पाळणारे लोक आम्ही आहोत. आज अजितदादांचे आपले उमेश पाटील ज्या पोटतिडकीने बोलताय, विकास तर होईलच, विकासाला पैसे मिळतीलच, जे जे आम्ही बोललोय ते आम्ही करणारच. कारण तुम्हाला माहित आहे का, सिनेमात डायलॉग आहे, बाळासाहेब पण सांगायचे, शब्द देताना दहा वेळा विचार करून जपून शब्द द्या, शब्द एकदा दिला की माघार नाही. आणि म्हणून बाळासाहेबांचा शिवसैनिक मी आहे. मैं तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की जे आम्ही बोललोय ते करणार. लाडकी बहीण, सगळ्या योजना, आज पीक विमा योजना.